नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल राठोड, नुजिवीडू सीड्स कंपनी प्रतिनिधी. सर्वप्रथम मी नुजिवीडू सीड्स कंपनीतर्फे दादांचं मी हार्दिक स्वागत करतो. तसंच आज आपण आलेलो आहोत जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चिंचखेडे या गावातील प्रगतशील शेतकरी दीपक सुबडू पाटील या दादांच्या शेतामध्ये नुजिवीडू सीड्स कंपनीचं क्रांतिकारी वाण म्हणजे नुजिवीडू सीड्सचं आशा नव्वद अकरा या वाणाची पीक पाहणी करण्यासाठी. तर सर्वप्रथम आता आपण स्वतः जाणून घेऊया दादांकडनं की ह्या वाणाचं स्वतःचं मनोगत. तर सर्वप्रथम दादा, तुमचं नाव सांगावं.
नाव दीपक सुपडू पाटील, राहणार चिंचखेडी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तालुका, Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा झिरो पाच एकवीस.
आता कुठल्या वाणाची अं, निवड केली दादा आपण ही?
आशा आशा.
किती वर्षापासून लावतायत?
ही चार वर्षापासून.
चार वर्षापासून दादा म्हणजे आशा नव्वद अकरा हे वाण लावतायत. म्हणजे ह्या वाणाची जर खासियत बघितली आपण, जर आपण बघितलं बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून हे संपूर्ण भारतातलं शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करणारा वाण म्हणजे आशा नव्वद अकरा. हे वाण त्यांनी चार वर्षापासून लावलेलं आहे. मागच्या वर्षी किती पॅकेट होते?
मागच्या वर्षी आम्ही चारी भावांनी वीस पाकिटं घेतले होते, पण या वर्षी पन्नास पाकिटं घेतले.
बरोबर. मागच्या वर्षी अवेलेबिलिटी नसल्यामुळे तुम्ही वीस पॅकेट लावले आणि ह्या वर्षी वीस पॅकेटावरून तब्बल पन्नास पॅकेटाची लागवड या ठिकाणी केली.
हो, माल पन्नास पाकिट.
कधीची लागवड आहे आपली?
ही सत्तावीस मे.
सत्तावीस मेची लागवड आहे. तुम्ही बघू शकता आता सत्तावीस मेची लागवड आहे. हे बघा, जवळपास म्हणजे एक दोन तीन चार पाच पाच पाकळीचं बोंड आहे. त्याच्यानंतर दोन बोंडातील अंतरीतला आपण तर एकदम कमी आहे आणि त्याला जवळपास झिकझॅक आपण जी प- पाती म्हणतो, झिकझॅक पद्धतीनं सुद्धा तिला बोंड लागताना तुम्हाला सिरीज लागताना दिसेल. त्याच्यानंतर आज रोजी जर आपण बघितलं तर जवळपास म्हणजे एक दोन तीन चार म्हणजे आज जर बघितलं जवळ एका प्रति प्लॅनला जवळपास आठ ते बोंड परिपक्व झालेली दिसत आहात. त्याच्यानंतर एका याच्यावरती साठ ते सत्तर पात्या तुम्हाला दिसत आहेत. फुलं जवळपास सात ते आठ प्रति प्लॅन तुम्हाला दिसत आहेत. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना तुम्ही ह्या वाणाबद्दल काय सांगू इच्छिता?
हे वाहन रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे. याच्यामध्ये एकच फवारणी झालेली आहे आता.
हा, म्हणजे आतापर्यंत एकच झाली.
हो, आतापर्यंत एकच फवारणी झाली आहे.
बरोबर, म्हणजे कमी खर्चात उत्पादन जास्त देणारा वाण आहे.
उत्पादन जास्त आहे. हां, आणि मटेरियल बी काही नाही, एकरी फक्त एक बॅग दिली आहे जाड मटेरियल.
बरोबर बरोबर
कमी खर्चात उत्पन्न जास्ती, येचायला सोपी.
बरोबर.
हो, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद दादा.